नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 22 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज भाजीपाल्यांची दरामध्ये काय बदल झालेल्या पाहायला मिळते ते आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर बघूया आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. महाराष्ट्रातील लोकल आवक या ठिकाणी आपल्याला चालू झाल्यामुळे बिटाचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. तर 30 ते 35 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला 1 ते 1.5 महिन्यापूर्वी बिटाचे दर पाहायला मिळत होते, परंतु आवक जे आहे ते वाढल्यामुळे दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आज पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून काकडीचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी मागणी देखील पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला हिरव्या काकडीसाठी देखील दर पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी देखील थोडीशी आज दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. 14 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला हिरव्या चायना काकडीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडीच्या दरामध्ये 2 ते 3 रुपयाची या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण शिमला मिरचीचे पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
कोळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोळ्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोळ्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कोळ्यासाठी पाहायला मिळते. पांढऱ्या कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याचे पांढऱ्या कारल्यासाठी दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावटा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याची आवक पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून राजमाचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला बरेच दिवसापासून झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. गावरान क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. फ्लावर या ठिकाणी आपण पाहू शकता. फ्लावरचे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरची आवक पाहायला मिळते. कोबीसाठी साधारणतः दर जे आहेत ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहेत ते उतरलेले पाहायला मिळतात.
आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, आल्याची क्वालिटी जी आहे ते खराब या आल्यामध्ये आवक पाहायला मिळते. तर साधारणतः 15 रुपयापासून आपल्याला हलक्या क्वालिटीच्या आल्यासाठी दर पाहायला मिळते. तर मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज आल्यासाठी साधारणतः 2 रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते, परंतु चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये घसरण थोडीशी झालेली पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून उतरलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून कांदापातचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातचे दर ही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून विलायती कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरीच्या दरामध्ये 1 रुपयाची थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम तसेच हलक्या क्वालिटीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर झाल्यामुळे वाटाण्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये तसेच चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून देखील फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्सची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात.